महाराष्ट्र राज्याच्या साठव्या आणि एकसष्टव्या मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्याचं हिरक महोत्सवी पर्व मुंबईत उत्साहानं पार पडले. चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्काराने महेश मांजरेकर आणि विशेष योगदान पुरस्काराने मुक्ता बर्वे यांचा सन्मान झाला. राज कपूर जीवनगौरव पुरस्कार अनुपम खेर यांना तर विशेष योगदान पुरस्कार काजोल यांना देण्यात आलाय. लता मंगेशकर पुरस्कार भीमराव पांचाळे यांना आणि नवीन सुरू झालेला छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार युनेस्कोतील भारताचे प्रतिनिधी विशाल शर्मा यांना प्रदान करण्यात आला. पुरस्काराने झळाळलेल्या या सोहळ्यात चित्रकर्मी आणि रसिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले.
सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने आपण गेली साठ वर्षापेक्षा जास्त काळ या पद्धतीचा महोत्सव आणि पुरस्काराचा उत्सव हा करत आलेलो आहोत आणि देशामध्ये महाराष्ट्र राज्य एक आदर्श म्हणून त्या ठिकाणी प्रस्थापितपणे काम करत आहे. आपल्या विविध चित्रपटांना, चित्रपटातील विविध कलाकारांना, त्यातल्या तंत्रज्ञानांना आणि marathi सिनेमा हा जगभरामध्ये पोहोचवण्यासाठी चित्रपट निर्मितीच्या माध्यमातून काम करणाऱ्या विविध अंगातील विशेष लोकांना हा पुरस्कार आपण देतो आहोत. या ठिकाणी व्ही शांताराम गौरव पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार हा सुद्धा आपण त्या ठिकाणी देतो आहोत. गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा सुद्धा आपण त्या ठिकाणी देतो आहोत. स्वर्गीय राज कपूरजींच्या सन्मानार्थ ठेवलेला पुरस्कार आणि म्हणून यामध्ये या सगळ्या पुरस्कार्थींबरोबर या राज्यातील आणि देशातील गड किल्ले याच्याबद्दल भरीव काम करणाऱ्या, योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्था यांसाठीचा नवीन पुरस्कार आपण यावर्षीपासून घोषित केला आहे, तो सुद्धा आपण देतो आहोत. आणि एक अतिशय उत्कृष्ट भव्य असा सांस्कृतिक कार्यक्रम मला वाटतं महाराष्ट्राची जगभरातली आणि देशातली ओळख आणि marathi माणसाच्या कर्तृत्वाची ओळख ही जगभरासमोर मांडण्याचा आमचा प्रयत्न.
एकतर आपल्या चांगल्या कामाची नोंद होते या पुरस्कारांच्या निमित्ताने आणि दुसरं म्हणजे रोख रक्कम असल्यामुळे आनंद द्विगुणित होतो.
तुम्ही कॉमेडी ऍक्टर म्हणजे घरोघरामध्ये विनोदी कलाकार, खरंच हा विनोद कसा सुचतो आणि खऱ्या आयुष्यात?
कसे आहात?
अ, समाजामधली जी विसंगती असते ती सातत्याने निरीक्षणामध्ये आली की विनोद प्रक्रिया सुरू होते मनामधली. प्रत्यक्ष मी गंभीर आहे एरवी, म्हणजे सतत मी काहीतरी हे करतोय अशातलं नाहीये, पण मला विसंगतीतला विनोद टिपावा वाटतो आणि तो मांडावा वाटतो. आणि गेली तीन दशकं मी तो मांडत आलोय. रसिकांनी त्याला खूप उत्तम पद्धतीनं दाद दिली, याबद्दल रसिकांचा ऋणी आहे.
काय सांगाल आजचा पुरस्कार त्याबद्दल आणि किती महत्वाचा आहे या सगळ्या गोष्टी?
माझ्या दृष्टीने तर अतिशय महत्त्वाचा आहे, कारण गझल हा नवीन काव्यप्रकार आणि त्याच्यानंतर नवीन गायन प्रकार मराठीतला, आणि त्याला हा पुरस्कार मिळतो म्हणजे गझल कारवा आहे, गझलचा जायचे आहे पुढे, हे मराठी गझल वैभव न्यायचे आहे पुढे, हे जे सुरेश भटांचं स्वप्न होतं ते या यामुळे साकार व्हायला मदत होईल. गझल, मराठी गझल इतका सशक्त आणि आशयघन काव्यप्रकार मराठी भाषेत रुजला, तो माधव जुलेन आणि सुरेश भटांनी रुजवला, त्यात तो मार्ग प्रशस्त झाला या पुरस्काराने. अनेक गायक आणि गझल लिहिणारे त्यानिमित्ताने प्रेरणा घेतील की मराठी गझलचा आज पन्नास वर्षाचा माझा प्रवास, पन्नास बावन्न वर्षाचा, तर माझ्या इतक्या हा एवढा लांब प्रवास कोणाला करावा लागणार नाही कदाचित. त्यांना शॉर्टकट मिळेल, त्यांना अजून पुढे हे अंतर कमी होईल आणि त्यांना लवकर सगळं मिळू, सगळं मिळावं अशी माझी इच्छा आहे. पण माझा तर आनंदाचा क्षण होता, आनंदाचा हा प्रवाससुद्धा माझ्यासाठी आनंदाचा आहे आणि तो आनंद त्यांना माझ्यापेक्षा लवकर मिळेल अशी माझी इच्छा.
किती महत्वाचे असतात हे पुरस्कार तुमच्यासाठी?
खूप महत्वाचे, खूप मानाचे आहेत. ह्याच्यात नामांकन मिळणं सुद्धा खूप मानाचं आहे आणि त्यामुळेच खूप छान वाटतंय की दुसऱ्यांदा स्टेट अवॉर्डसाठी मला नॉमिनेशन मिळालंय.
ग्रेट. काय सांगशील, युवा पिढी सगळी तुझ्याकडे बघत असे, एक करिअर म्हणून म्हणा किंवा तू सगळ्यांची लाडकी आहेस, त्यांच्यासाठी काय संदेश देशील?
<laughs> संदेश म्हणण्यापेक्षा मी सगळ्यांना मनापासून thank you म्हणेन की इतकं भरभरून प्रेम लहानपणापासून लोकांनी माझ्यावर केलंय. अख्खी जर्नी माझी लहानपणापासूनची बघितलेली आहे लोकांनी आणि त्यांचे जे काही आशीर्वाद मला मिळाले, माझ्या गाण्यावर जे भरभरून प्रेम त्यांनी केलंय त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले. त्यामुळे सगळ्यांना thank you म्हणेन.
ही जर तुझी जर्नी बघितली, ह्या जर्नीसाठी एखादा शब्द असेल तर तो काय असेल किंवा एखादं गाणं काय असेल?
ग्रेटफुल.
एखादं गाणं होऊ शकेल या जर्नीसाठी किंवा आज तुझ्या मनात काय असेल एखादं?
गाणं आज माझ्या मनात फक्त बाई ग आहे, कारण त्याला नॉमिनेशन आहे. बाई ग गाते. बाई ग कस करमत नाही ग, बाई ग कस करमत नाही, घावरी बसला कृष्ण सखा दिसला, अवचित वेणू घेऊन हाता, मनमोहन मन चोरून जाता, सुध बुध हरपून जाई ग बाई ग बाई ग, कस करमत नाही बाई ग, कस करमत नाही बाई ग.
संदेश म्हणजे इथे यायचं तर फक्त ग्लॅमर बघून येऊ नये, अं, त्याआधी तयारी करावी, नाटकात कामं करावी, उत्तमोत्तम काम करावी आणि आपला बेस पहिला पूर्ण व्यवस्थित तयार करावं, त्याच्यानंतर स्ट्रगल करावं. नाही तर बरेच लोक असं एक आर्टिस्ट व्हायचं आहे किंवा फेमसाठी किंवा ग्लॅमरसाठी या इंडस्ट्रीत येतात आणि शेवटी हाती काही लागत नाही म्हटलं तर नैराश्य येतं त्यांना. तर तसं होता कामा नये. जर तुम्हाला खरंच यायचं आहे या इंडस्ट्रीत तर व्यवस्थित त्याचा अभ्यास करून, अभ्यासपूर्वक तयारी करून नंतर त्यात उतरावं असं मला वाटतं.
काय सांगशील? संकेत मोरे आता माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगशील, कसं वाटतं?
येस, खूप मस्त वाटतं. सगळ्यात आधी तर जे जे पुरस्कारांना ज्यांना नामांकन आहे त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मला असं वाटतं कुठलाच पुरस्कार मॅडम लहान आणि मोठा नसतो. पुरस्कार ही कौतुकाची थाप असते. मिळतो तर कौतुक आहे, नाही मिळालं तर अजून जोमाने आपण चांगलं काम करत राहायचं असतं. आणि मस्त वाटतं सगळ्या पुरस्कारांना आम्ही सगळे कलाकार इंडस्ट्रीतले सगळेजण भेटतो आणि तुम्ही आम्हाला छान कव्हर करता, तर मस्त वाटतं. <laughs>
खरंच तू जसं चॉकलेट हिरो जी इमेज आहे तसाच आहे, क्यूट आहे. सगळ्या मुलींना का मुलींना सगळ्यांना तू आवडतो हे आता मला कळतंय. काय सांगशील, ही इमेज टिकवणं आणि तसं राहणं ह्या क्षेत्रामध्ये किती कठीण आहे?
अ, नाही, मला असं वाटतं की एक तर मी बालकलाकार असल्यापासून काम करतोय आणि मला हे लोकांचं प्रेम आहे आणि मी ज्या फिल्म्स करतोय मला स्पेशली रोमॅन्टिक फिल्म्स आवडतात. आणि मला असं वाटतं या जगामध्ये समोरच्याला जिंकण्याची एकच गोष्ट आहे, ते म्हणजे प्रेम. तुम्ही जर मनापासून एखाद्याशी चांगलं बोललात आणि अगदी काही नाही पण ज्याची ओळख असो अगर नसो, पण एक दोन मिनिटाची स्माईल चेहऱ्यावर तुम्हाला सगळं काही आनंद देईल.
हे सगळं जमतं खरं तर, कारण आपल्या मनात जर इच्छा असेल एखादी गोष्ट करण्याची तर वेळ नक्कीच मिळते आपल्याला आणि त्यामुळेच अ, मला आनंद मिळतो लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा माझ्या लायक एखादं काम असेल तर लोकांना माझ्यापर्यंत येऊन ते काम होत असेल तर ते करणं अ, आपली जबाबदारी. मी अ, सगळ्याच महिलांना, मुलींना हेच सांगते की स्वतःच्या पायावर उभं राहणं फार गरजेचं आहे. त्यातून मिळणाऱ्या तुम्हाला दोन रुपये जरी मिळत असतील तरी ते तुम्हाला खूप मोठं समाधान देत असतात. त्यामुळे आणि शिक्षणाव्यतिरिक्त आपल्यात एखादी कला असेल तर ती जोपासणं ही फार महत्त्वाची बाब आहे, हेच सांगेन.
पहले तो मुझे मुंबई आए फोर्टी फोर इयर्स हो गए. मैं तीन जून नाइनटीन एटी वन को यहाँ इस शहर में आया था अपनी किस्मत आजमाने और इन फोर्टी फोर इयर्स के बाद आज मुझे इतना गौरवशाली पुरस्कार मिल रहा है, जिसके लिए मैं महाराष्ट्र सरकार का, संस्कृति विभाग का, मीडिया का, जनता का, दोस्तों का, प्रोड्यूसर डायरेक्टर्स का, आ, आभार प्रकट करना चाहता हूँ कि मुझे ये Raj Kapoor life time achievement award मिल रहा है. मैंने हालांकि आशीष शेलार जी को बोला था कि मुझे लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड तीस साल बाद दो, तो फिर मुझे लगा कि नहीं, ये अचीवमेंट बहुत बड़ी है मेरे लिए और इस शहर ने मुझे बहुत दिया है, सम्मान दिया है, पैसा दिया है, प्यार दिया है, तो ये मेरी कर्म भूमि है, जन्मभूमि शिमला, कश्मीर वगैरह है. और हम सब एक्टर्स, बिजनेसमैन, पत्रकार, ये सब अपने अपने इलाके के ब्रांड एम्बेसडर होते हैं. मैं इस पुरस्कार का इस्तेमाल महाराष्ट्र की संस्कृति को और देश के गौरव को आगे बढ़ाने के लिए इसका इस्तेमाल करूँगा.
मला खूप खूप अ, चांगलं वाटतंय की मी इथे आहे आणि मला हा अ, पुरस्कार ह्या दिवशी मिळ- भेटतोय. So it is a very very day, मोठा दिवस आहे माझ्यासाठी आणि I am very happy की आज माझी आई पण आहे माझ्याबरोबर आणि तिला पण हा पु- पुरस्कार भेटला होता अगोदर. तर it's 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 a very big deal.
पुरस्कार आहेत, नामांकन आहेत हे.
खूप आनंद वाटतोय आणि जेवढे अवॉर्ड विनर्स आहेत सगळे जवळचेच मित्र आहेत आणि आमचा सगळ्यांचा लाडका मित्र सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, त्यांनी खूपच खूपच डेव्हलप आणखी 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 चांगलं करत चालला आहे तो. म्हणजे आत्तापर्यंत जवळजवळ एका वर्षाभरात हजारभर कार्यक्रम केले असतील आणि आणखी काही हजार कार्यक्रम करणार आहे असं ऐकलं आहे आम्ही. तर ही खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे. स कलाकारांना वाव, त्यांचा सन्मान होतोय.
महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा, अनेक कलाकार, रसिक, प्रेक्षक या दिवसाची, या क्षणाची वाट पाहत असतात. आपल्यासोबत हे लहान कलाकार आहेत. राष्ट्रीय पुरस्कार, राज्य पुरस्कार आणि सर आपल्याला जीवनगौरव पुरस्कार आज इथे मिळतोय. आम्हाला पण खूप आनंद आहे. काय भावना आहे आपली?
हे चांगलंच आहे ना, कुठलाही ॲप्रिसिएशन असतं, अवॉर्ड हा ॲप्रिसिएशन असतो आणि अ, त्यात अ, राज्याचा पुरस्कार, राज्याचा पुरस्कार आणि त्यात व्ही शांतारामजींच्या नावाचा पुरस्कार, म्हणजे हे अ, काय म्हणतात, दुग्ध शर्करा योग आहे. आणि अ, एक असे डिरेक्टर ज्यांनी खऱ्या अर्थानं अ, सिनेमा खूप आधी पाहिला, हे सगळे ते कमर्शियल सिनेमाच्या भाऊगर्दीत माणूस म्हणा किंवा स्त्री म्हणा किंवा कुंकू म्हणा, असे पिक्चर करणारा एक दिग्दर्शक, तर अ, नक्कीच आनंद जास्त आहे. आणि अ, आधी आधी वाटायचं की जीवनगौरव म्हणजे रिटायरमेंट आहे, पण नाही, जीवनगौरव म्हणजे थोडंसं प्रोत्साहन आहे. तुम्हाला आता ज्या माणसाच्या नावाने पुरस्कार मिळाला, अ, ते कुठेतरी जायज त्यांच्यासारखे थोडे तरी सिनेमे करायला प्रेरणा मिळेल.
ती प्रेरणा तुमच्या सोबत तुमच्या शेजारी जो लहान अभिनय क्षेत्रातला तारा उभा आहे आपल्यालाही मिळत असेल. काय वाटतंय बाळा?
मला खूप छान वाटतं. मला माहिती नव्हतं की हा खूप मोठा अवॉर्ड आहे. सगळे म्हणतात की खूप मोठा आहे.
मला खूप छान वाटतंय, कारण हा विशेष योगदान पुरस्कार आहे आणि चित्रपती व्ही शांताराम यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. तर अ, महाराष्ट्र शासनाने मला पदार्पणापासून कौतुक केलंय माझं. माझी चकवा नावाची पहिली फिल्म होती, त्यात मला पदार्पणाचं पारितोषिक मिळालं आणि आज ऑलमोस्ट जवळपास चोवीस पंचवीस वर्षानंतर या पंचवीस वर्षाच्या सगळ्या कामाचं एक कौतुक होतंय. त्यामुळे एका वेगळ्या विशिष्ट टप्प्यावर मी येऊन पोहोचले आणि तेव्हाही अ, महाराष्ट्राने माझं इतकं कौतुक केलं याचा मला आनंद होतो. या सगळ्या कौतुकामध्ये माझ्यावर आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवला ते माझे लेखक, दिग्दर्शक, निर्माते, सहकलाकार आणि अर्थात त्यांच्याशिवाय कुठलाही कलाकार पूर्ण होऊ शकत नाही असे प्रेक्षक सहभागी आहेत. त्यामुळे आजचा पुरस्कार घेताना मला विशेष आनंद होतोय की माझ्या सगळ्या भूमिकांबरोबर माझे प्रेक्षकही या पुरस्काराचे मानकरी आहेत आणि माझ्यासाठी खूप हृदय प्रसंग आहे हा आणि I am overwhelmed. मला खूप जास्त छान वाटतं आणि कृतज्ञ वाटतं. मी कोणाशी तुलना करायला पाहिजे. मराठी सिनेमाची परंपरा इतकी मोठी आहे की अं, ती जी बाहुली म्हणतो आम्ही त्याला, ती जी स्टेट अवॉर्डची जी बाहुली आहे ती हातात येण्यासाठी आणि ती जवळ घेण्यासाठी असा जीव तळमळतो आणि ती इतकी सुंदर केलेली आहे, तर तो पुरस्कार अत्यंत मानाचा आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की कुठल्याही वेगळ्या भाषेच्या पुरस्काराशी याची तुलना केली पाहिजे. माझ्या माणसांनी माझ्या बाबतीतल्या कामासाठी केलेलं कौतुक हे कायमच माझ्यासाठी खूप मोठं असणार आहे आणि त्यामुळे मला खूप अभिमान आहे की राज्य शासनाने मला पुरस्कारासाठी निवडलं.
कसं वाटतंय नाळ चित्रपट वन अँड टू आणि आता पुरस्कार, कसं वाटतंय?
हां.
बटरफ्लाईज आहे, टेन्शन आलंय, नर्वसनेस आहे?
अ, नाही, टेन्शन तर नाही, पण मजा खूप वाटते, कारण की सर्व टीमने खूप छान मेहनत केली होती. फर्स्ट नाळला नॅशनल अवॉर्ड होता, आता पण मिळाला आहे, तर खूप छान वाटतंय आणि असं वाटतंय की म्हणजे जितकी पण मेहनत केली होती त्याचं फळ मिळतंय म्हणून.
कुठलाही पुरस्कार जे मिळतं ते कौतुकच असतं आणि प्रत्येक अ, कौतुक प्रत्येकाला हवं असं वाटतं. आणि अर्थातच हा माझा पहिलाच सिनेमा होता, पहिलंच नॉमिनेशन आहे आणि पहिलाच राज्य शासनाचा पुरस्कार आहे, तर माझ्यासाठी आणि आम्हा- आमच्या सगळ्या छोट्या मित्रांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
तुम्हाला बघून मला डोंबिवली फास्ट हा चित्रपट डोळ्याच्या समोर येतोय आणि डोंबिवलीची ती ट्रेन दिसते. काय सांगाल तो पल्ला आणि आतापर्यंतचा हा पल्ला, अनुभव कसा आहे चित्रपट?
आता डोंबिवली फास्टला बरीच वर्ष झाली, पण तरीसुद्धा तो सिनेमा अजूनही अत्यंत महत्त्वाचा आणि लोक परत परत त्याच्याकडे. आत्ताच मला एक कपल भेटलं आणि त्यांनी परवाच तो सिनेमा पाहिला होता आणि त्याच्या बायकोनी तो पहिल्यांदा पाहिला होता आणि शी वॉज अगेन मूव्ड. त्यामुळे अ, नशिबाने एका चांगल्या सिनेमाचा मी भाग आहे आणि अत्यंत हुशार आणि अत्यंत टॅलेंटेड डायरेक्टरनी तो केल्यामुळे आणि जो आज तो नाही आहे त्यामुळे डोंबिवली फास्ट ही त्याची व्हॅल्यू म्हणजे त्याची एक व्हॅल्यू आता वेगळी आहे, त्यामुळे त्याला एक इमोशनल कनेक्ट आहे त्याच्याशी.
महाराष्ट्र शासनाचे हे जेव्हा पुरस्कार असतात ते किती महत्वाचे असतात आणि किती फरक?
अत्यंत महत्त्वाचं. मला असं वाटतं सगळ्या पुरस् मराठीसाठी तर सगळ्यात महत्त्वाचा पुरस्कार राज्य पुरस्कार आहे. एकतर राज्य आर्थिकदृष्ट्या पण सिनेमा इंडस्ट्रीला खूप मराठी सिनेमाला मदत करतं आणि बॅक करतं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची बाहुली पण अशी हातात घेतल्यावर असं वाटतं की अरे हा एक अमेझिंग अवॉर्ड आहे, म्हणजे त्याचे एक फीलच छान आहे. सो आणि मला हे अवॉर्ड्स सतत खूप वेळा मिळाले असल्यामुळे माझं कनेक्ट पण.
काय संदेश द्याल?
बाईपण भारी देवा आहेतच आणि अ, त्या सिनेमाने जो काही उच्चांक गाठला तो मला अ, भारतीय महिलांचं कौतुक वाटतं की महिला जेव्हा ठरवतात सिनेमा चालवायचा, एवढं घर चालवतात तर सिनेमा चालवायला काय कठीण आहे. आणि महिलांनी उचलून धरला त्यामुळे तो घराघरात पोचला. तो महिलांचं कर्तृत्व, महिलांच्या अभिमानाची जाणीव, त्यांच्या स्वाभिमानाची जाणीव, त्यांना त्यांच्या अ, अस्तित्वाची जाणीव करून देणारा हा सिनेमा आणि I was one of the part of it, so I am very happy.
चित्रपटसृष्टीमध्ये खूप बदल होत आहेत, पूर्वीचा आणि आताचे, हे बदल तुम्हाला पर्सनली?
मला खूपच चांगले वाटतात, पॉझिटिव्ह वाटतात. कारण पूर्वी ना असं कृत्रिम वाटायचं जरा सिनेमा, कारण मी पण प्रेम केलं पण मी अशी झाडामागे धावले नाही, प्रेम नाही व्यक्त केलं. इथे खूप नॅचरल जे सहज घडणाऱ्या रोजच्या जीवनावर आधारित फिल्म्स असतात त्या फारच अ, उत्कृष्ट बनवत आहेत आणि नवी पिढी तर फारच आपले विचार घेऊन, टेक्निक घेऊन येत आहेत. त्यामुळे अ, कथेला सुद्धा अ, जास्तीत जास्त खऱ्याकडे जाण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे मला फार आवडतं.
शासनाचा पुरस्कार किती महत्वाचा आहे?
फार महत्त्वाचं आहे. शासनाची पा पाठीवर थाप पडणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि शासन आमच्या पाठीमागे सतत आहे. अ, नाट्यसृष्टी, सिनेमासृष्टी सतत ते आम्हाला अ, नाटक तर किती वर्ष जगात एकमेव अशी आहे की महाराष्ट्र सरकार गेली पस्तीस चाळीस वर्ष नाट्यसंस्था, नाट्यस्पर्धा घेत आहेत आणि त्या चालवत आहेत इतकी वर्ष. त्यामुळे मला खूप कौतुक वाटतं.
अ,
खूप मजेत आहोत, खूप छान वाटतंय.
काय सांगाल, फर्स्ट क्लास दाभाडेनंतर आता भेटतंय, शासनाचे पुरस्कार किती महत्वाचे असतात या सगळ्या कलाकारांसाठी?
शासनाचा पुरस्कार हा खूप महत्त्वाचा पुरस्कार असतो. अ, मी मगाशी पण म्हटलं तसं घरातलेच जेव्हा मोठे आपली पाठ थोपटतात, एखाद्या गोष्टीसाठी शाबासकी देतात, तेव्हा कसं मन भरून येतं, तसं शासनाच्या पुरस्काराला पुरस्काराच्या वेळी आपल्या सिनेमांना नामांकन मिळणं हे तसं वाटतं साधारण.
आता माझ्यासोबत इतका क्यूट असा चॉकलेट हिरो आहे ना की.